घरामध्ये आपण सुंदर पेंटिंग त्या घराची शोभा वाढवण्यासाठी लावतो. काही जणांना तर पेंटिंगचा इतका छंद असतो की ते महागडी पेंटिंग आणून आपल्या घरात लावतात. पेंटिंगमुळे घराच्या सौंदर्यात तर भर पडतेच, मात्र ही पेंटिंग तुमच्या घरात नकारात्मकता देखील घेऊन येऊ शकते हे तुम्हाला माहीत आहे का? वास्तुशास्त्रानुसार काही चित्रे, फोटो किंवा पेंटिंग हे आपल्या घरात लावणे शुभ नसते असे बोलले जाते. याचे कारण म्हणजे त्या ठराविक पेंटिंगमधील ऊर्जा जर ती नकारात्मक असेल तर त्याचा अतिशय वाईट परिणाम घरावर आणि घरातील सदस्यांवर होऊ शकतो असे वास्तुशास्त्र सांगते. चला तर मग पाहूयात अशी कोणती पेंटिंग्स आहेत जी आपण घरात लावू शकत नाहीत. मावळता सूर्य. मावळत्या सूर्याचे चित्र किंवा पेंटिंग घरात ठेवू नये असे सांगितले जाते. हे चित्र जर आपण बारकाईने आणि थोडे विचारपूर्वक पाहिले तर मावळतीचा सूर्य हा बुडणारा असतो. ज्याप्रमाणे सूर्य मावळतो त्याची ऊर्जाही घरात सकारात्मक घेऊन येत नाही. हे चित्र तुमच्या अधोगतीला अधोरेखित करते. मावळत्या सूर्याचे पेंटिंग घरात असेल तर यश मिळत नाही, मेहनत करून त्याचे फळ मिळत नाही, घरात प्रगती होत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. महाभारत युद्धभूमी. अनेकांच्या घरात आपण महाभारतातील फोटो पाहतो. रणांगणात युद्धभूमीवरील घोडे, सैन्य हे वादाचे प्रतीक मानले जाते. असे फोटो घरात असतील तर त्याची नकारात्मक ऊर्जा कुटुंबावर नक्की पडते. घरात वाद होऊ लागतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात, घरातील वातावरण क्लेशदायक होते असे वास्तुशास्त्र सांगते. धबधबा. नैसर्गिक सौंदर्य असणारे पेंटिंग अनेकांच्या घरात पाहायला मिळतात. छान डोंगर, दऱ्या, झुळझुळ वाहणारे पाणी, झरे, नद्या आणि पेंटिंग पाहायला तर खूप आकर्षक दिसतात. मात्र या पेंटिंगमध्ये जर उंचावरून खाली कोसळणारे धबधबे दिसत असतील तर ते नकारात्मकता दर्शवते. वास्तुशास्त्रानुसार घरात धबधब्याचे चित्र असणे म्हणजे घरात पैसे टिकणार नाहीत, पैसा घरातून पाण्यासारखा वाहू लागतो असे म्हणतात. कितीही कमाई केली तरी पैसे जवळ टिकत नाहीत, त्यामुळे असे चित्र लावू नये. हिंस्त्र प्राणी. घरात पेंटिंगमध्ये हिंस्त्र प्राणी असू नयेत असे सांगतात. अशा चित्रांमुळे घरातील वातावरण खराब होते, घरातील सुखशांती निघून जाते असे मानतात. त्यामुळे कोणत्याही हिंस्त्र प्राण्याचे पेंटिंग घरात असेल तर ते काढून टाका. बुडणारे जहाज. काही जणांना दुर्मिळ किंवा अनोखी पेंटिंग घरात लावण्याचा छंद असतो. त्यामुळे अनेक जण बुडणाऱ्या जहाजांचे वेगवेगळे पेंटिंग्स घरात लावतात. मात्र त्या पेंटिंगची ऊर्जा तुमच्या घरासाठी अजिबात शुभ नसते असे वास्तुशास्त्र सांगते. असे पेंटिंग आकस्मिक घटनांना दर्शवते, वाईट गोष्टी ओढवून घेऊ शकते. त्यामुळे आयुष्यात सकारात्मकता ठेवण्यासाठी आणि घरातील वातावरण प्रसन्न असण्यासाठी अशी पेंटिंग घरात लावू नयेत.